नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे या चॅनलवर. तर आजचा आपला विषय आहे पाणी कसं प्यावे, किती प्यावे आणि कशात प्यावे. ह्या सगळ्यांची उत्तरे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावर भेटेल, त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण पाहावे. <clears throat> चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपली पहिली चूक, आपण उभं राहून पाणी पितो, ती सगळ्यात मोठी चूक आहे. आपण उभं राहून पाणी पिऊ नये. उभं राहून पाणी प्यायल्याने जॉईंट पेन्स व्हायला सुरुवात होते. डायरेक्ट आपल्या पचन संस्थेत पाणी गेल्यामुळे आपल्याला जेवण पचायला पण प्रॉब्लेम होते. त्यामुळे उभं राहून पाणी पिऊ नये, तर खाली बसून शांत पद्धतीने पाणी प्यावे. आपली दुसरी चूक, आपली दुसरी चूक कोणती आहे, तर आपण जास्त थंड किंवा जास्त गरम पाणी पिणे. तर हे दोन्ही आपल्या शरीराला घातक आहे. जास्त थंड फ्रीजमधलं पाणी तर कधीच पिऊ नये. फ्रीजमधलं पाणी पिल्यावर आपल्या बॉडीला मॅच व्हायला वेळ लागते, नंतर ते आपल्या पाणी कोमट करणार आपलं शरीर आणि त्याच्यानंतर पाण्याचे उपयोग होणार. त्यामुळे पाणी जर कोमट प्यायलं तर आपल्याला जेवण पचायला डायरेक्ट पाणी प्यायला उपयोगात येतं. त्यामुळं आपण नेहमी कोमट पाणी प्यावे. नंबर तिसरी चूक, आपण बाहेरून ते आल्यावर किंवा घरात जास्त जर तहान लागली तर आपण एकदम गट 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 पाणी पितो. तर तसं न करता आपण थोडे थोडे पाणी प्यावे. गट गट पाणी प्यायल्याने आपल्या शरीराला त्याचा नुकसान भोगावा लागतो. चौथी चूक, तहान लागल्यावरच पाणी पितो. तर तहान लागल्यावरच पाणी न पिता तहान केव्हा लागते, आपलं शरीर जेव्हा डिहायड्रेट होतं तेव्हा तहान लागते. तहान लागल्यावरच पाणी पिलं तर आपलं शरीर डिहायड्रेशन मोडमध्ये जाते. त्यामुळे नेहमी पाणी पित राहावे, तहान लागायची वाट पाहू नये. पाणी नेहमी थोडं थोडं पित राहावे. नंबर 5, पाणी किती प्यावे. सायन्समध्ये पाणी किती प्यावे हे सांगितलेलं आहे. तर हे पाणी किती प्यावे आपण ठरवू शकतो. आपल्या वजनाच्या 1 किलो जर वजन 20 किलो जर वजन असेल तर 1 लिटर पाणी प्यावे. 60 किलो जर वजन असेल तर 3 लिटर पाणी प्यावे. किंवा आपण दुसऱ्या पद्धतीनेही ठरवू शकतो. आपली युरिन जर येलो होत असेल तर आपल्याला पाण्याची कमतरता आहे आणि आपली युरिन जर व्हाईट होत असेल तर पाणी आपल्या शरीराला बरोबर आहे. यानुसार पण आपण ठरवू शकतो. पण सोपा उपाय म्हणजे 3 किलो जर वजन असेल तर 2.5 ते 3 लिटर पाणी प्यावे. नंबर 6, जेवणासोबत जास्त पाणी पिणे. आपण काय करतो, जेवण चालू असतानाच जास्त पाणी पितो.
तांब्या भरून भरून पाणी घेतो आपण जेवायला बसताना आणि ते जेवण होईपर्यंत पूर्ण संपवतो, तर तसं करू नये. जेवणा अगोदर पाऊण तास अगोदर किंवा 1 तास अगोदर पाणी प्यावे आणि जेवण झाल्यावर पाऊण तास किंवा 1 तास नंतर पाणी प्यावे. जेवणासोबत जर आपण पाणी प्यायला सुरू केलं तर आपल्या पोटात गॅस निर्माण होतो, कब्ज होतो, आपल्याला पिंपल्स येतात आणि वजन वाढण्याची शक्यता असते, जेवण व्यवस्थित पचत नाही, असं खाजायला लागतं. त्यामुळं जेवणासोबत पाणी जास्त पिऊ नये. जेवण झाल्यावर किंवा जेवणाच्या 1 तास अगोदर पाणी प्यावे. नंबर 7, जुनं पाणी साठवलेलं पिऊ नये. म्हणजे एक्झाम्पलमध्ये आपण जे मिनरल वॉटर घेतो 1 लिटरचा, तो मिनरल वॉटर किती दिवस अगोदर पॅकिंग केलेला असतो ते आपल्याला तरी माहिती असते का? कधी बनलेला असते, कधी पॅकिंग केलेलं असते, ते गोदाममध्ये जाते, प्लस नंतर दुकानात जाते, त्याच्यानंतर आपल्याकडे येते. त्याला मग 1 महिना लागतो का 2 महिने लागतात हे आपल्यालाच माहिती नसते. त्यामुळे पॅकेजिंग पाणी पिणे, जास्त दिवस साठवलेलं पाणी पिणे टाळावे. नंबर 8, आपण पाण्याचं योग्य प्रमाण ठेवत नाहीत. पाण्याचं योग्य प्रमाण ठेवलं पाहिजे. मी जसं अगोदर सांगितले तसं आपल्या शरीराला पाणी किती लागतं त्याचं प्रमाण मोजून मग पाणी व्यवस्थित दिवसभरात पिलं पाहिजे. नंबर 9, भूक लागल्यावर पाणी न पिता आपण जेवण करणे. कधी कधी असले आपल्याला फक्त पाण्याची भूक लागलेली असते, भूक लागल्यासारखी वाटते, लगेच आपण जेवायला सुरुवात करतो. तसं न करता भूक लागल्यावर आपण पाणी प्यावे. नंबर 10, आपण पाणी कशात प्यावे? आपण बाटल्या प्रेफर करतो. आपण बाजारातून बाटल्या आणतो, भरून फ्रीजमध्ये ठेवतो, पुन्हा तेच पाणी पितो दिवसभर. तर प्लास्टिकच्या बाटलीतलं पाणी अजिबात प्यायचं नाही. प्लास्टिकच्या बाटलीतले मायक्रोप्लास्टिक्स आपल्या पोटात जातात, त्यामुळे आपल्या शरीराला धोका निर्माण होतो. त्यामुळे प्लास्टिकच्या बाटलीतलं पाणी पिणे शक्यतो टाळा. मग पाणी कशात प्यावे? पाणी एकतर तुम्ही कॉपरच्या बाटलीत पिऊ शकतो किंवा ग्लास काचेच्या बाटलीत पिऊ शकतो किंवा स्टीलच्या बाटलीत पिऊ शकतो किंवा मटक्याच्या म्हणजे मातीच्या ग्लासमध्ये किंवा बाटलीत पाणी पिऊ शकतो. पण शक्यतो आपण बाटलीत पाणी किंवा प्लास्टिकच्या ग्लासमध्ये पाणी पिणे टाळावे.
तुम्हाला वाटत असेल पाणी आपल्या शरीरावर एवढं प्रभाव का करतं? कारण आपलं शरीरच 71% पाण्यापासून बनलेलं असतं, म्हणून पाणी आपल्या शरीरावर एवढं प्रभाव टाकत असतं. म्हणून योग्य पद्धतीने जर तुम्ही पाणी पिशाल तर तुम्हाला स्किन पण ग्लो करेल, पिंपल्स, दाग धब्बे पण निघून जातील आणि गॅस होणार नाही, कब्ज होणार नाही तुम्हाला, किंवा शरीर खाजणे वगैरे असलं काही प्रकार होणार नाही, किंवा अजून यातून बरेच आजार कमी होतात. समजा तुम्ही कोमट पाणी पित राहिला तर तुमचा लठ्ठपणा पण कमी होऊन जाईल आणि शरीर एक फेस एकदम ताजेतवाने आणि ग्लो करेल. तर मी आता सांगितल्याप्रमाणे पाणी पिल्यास तुम्हाला एवढे फायदे होतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आपला कमेंट हा महत्त्वाचा ठरतो आणि मला उत्साह पण देतो नवीन व्हिडिओ बनवायला. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा हेल्पफुल वाटला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.